प्रभाग क्रमांक 8 मधील बालिकाश्रम रोडवरील गिते हॉस्पिटल परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ माजी महापौर सौ रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी गटनेते संजय शेंडगे, नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे, संदीप दातरंगे, डॉक्टर अनिरुद्ध गीते, अरुण पानसरे, राजेंद्र गांधी, विजय मालपाणी, सचिन निसळ, बाळासाहेब कापसे, स्वप्नील अडसूळ, गणेश जाधव, रवी कापसे, शुभम पतंगे, अनंत जोशी, राहुल कोकरे, किरण भारदे, आर्यन जाधव, गणेश पिस्का बोराडे, लक्ष्मण शहाणे, प्रकाश जोगदे, अशोक यमगर, सौकल्पना जोशी, मनीषा उबाळे, अर्चना येवले, अश्लेषा भांडारकर, पैलवान शुभम दातरंगे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रभागाच्या वतीनं यावेळी महापौर व नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र गांधी यांनी केलं तर बाळासाहेब कापसे यांनी आभार मानले.
आज वॉर्ड क्रमांक 8 कॉस्मिक कॉलनी येथे रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आहे. या प्रसंगी सर्व नागरिक तसेच नगरसेवक सचिन भाऊ शिंदे, श्यामाप्पा नळकांडे हे सर्व उपस्थित आहेत. आपण पाहिलं की प्रत्येक महापौर असताना आपण प्रत्येक कामं अगदी जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढे आपण केलेले आहेत. फक्त आपला वॉर्डच नाही तर नगर शहरात जेवढा विकास करता येईल तेवढा केलेला आहे. राहिला प्रश्न पाण्याचा, जो आपण पाहिलं की कल्याण रोडवर जो प्रश्न होता तो आपण चांगल्या प्रकारे सोडवलेला आहे. तसेच लाईटीचे, ड्रेनेजचे सर्व कामे आपण अगदी चांगल्या प्रकारे केलेले आहेत. कल्याण रोड परिसरामध्ये आपण पाहिलं की रस्त्याची फार दुरवस्था होती. तिथे रस्ते चालण्याचे म्हणजे अगदी माती होती. त्याचप्रकारे आपण डांबरीकरण न करता काँक्रिटीकरणाला प्राधान्य देऊन प्रत्येक कामं अगदी चांगल्या प्रकारे नागरिकांना कशा सुविधा देता येईल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. तसंच इथेही आपण पाहिलं आज की आपण डांबरीकरण न करता काँक्रिटीकरणच करणार आहोत, जेणेकरून नागरिकांना चांगल्या प्रकारे इथं सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि जेवढ्या सुविधा आपण इथे देण्यात येईल तेवढ्या देत आहोतच. आणि प्रत्येक वॉर्डात जसं पहिल्यापासून लक्ष दिलेलं आहे तसंच आत्ताही आम्ही या पदावर नसतानाही अगदी जीवापासून म्हणजे जेवढं आम्हाला लक्ष देता येईल तेवढं आम्ही लक्ष देत आहोत. नागरिकांच्या प्रत्येक समस्यांना आम्ही प्रश्न सोडवण्याचा इथे प्रयत्न करत आहोत. आपण पाहिलं की नागरिकांनी जे आहेत रस्त्याची कचरा गाडी किंवा कचऱ्याच्या ज्या समस्या आहेत किंवा आता प्रशासन असल्यामुळे प्रत्येक गोष्टी नागरिक येऊन सांगतात, त्या आम्ही प्रत्येक जण म्हणजे मी नाही तर सचिन भाऊ, श्यामाप्पा सर्वजण अगदी मनापासून इथं सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. असेच नागरिकांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिले तर नक्कीच यापुढे त्यांच्या ज्या समस्या आहेत नक्कीच आम्ही पूर्ण करू. जय हिंद.
बालिकाश्रम रोडील प्रभाग क्रमांक 8 मधील गीते हॉस्पिटल समोरील बाजूला काँक्रीटीकरणाचा रोडचा शुभारंभ महापौरताई रोहिणीताई संजय शेंडगे यांच्यामार्फत आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यात सर्व या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन आलेले सर्व नागरिक, महिला असेल, आमचे मित्र असतील, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की आमच्या हाकेला आव देऊन तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि ह्या रोडचं काम गणेश भाऊ केव्हापासून चालू होईल? उद्यापासून होईल, उद्या परवापासून काम चालू होणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की कल्याण रोड असेल, बालिकाश्रम रोड असेल, दातरंगीमळा असेल, बालिकाश्रम रोड असेल, महापौरताईंच्या काळात आम्हाला कल्याण रोडला तुम्हाला माहिती असेल महिला वर्गाला आम्हाला 12 दिवसाला 13 दिवसाला पाणी येत होतं, पण महापौरताईंच्या काळामध्ये आम्हाला 2 दिवसाआड पाणी यायला लागले कल्याण रोडला तरी. आणि कल्याण रोडला आम्ही मिनिमम आज कल्याण रोडला महापौरताईंच्या काळात आम्ही कमीत कमी 40 ते 45 कोटी रुपयाच्या पुढं आम्ही कामं केलेली आहेत. त्याबद्दल मी महापौरताईंचे आभार मानतो आणि आज ठिकाणी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी आमच्या भगिनी महापौर रोहिणीताई संजय शेंडगे, आमचे सहकारी नगरसेवक सचिन भाऊ शिंदे, आमचे मित्र संदीप भाऊ दातरंगे व खऱ्या अर्थाने आमच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे असणारे आमचे शिवसेनेचे गटनेते संजयजी शेंडगे साहेब यांनी सर्वप्रथम जसं सचिन भाऊ सांगितलं की कल्याण रोडच्या विकासाबाबतीत जो विषय झाला सुरुवातीला, कारण कल्याण रोड जवळजवळ एक 25 वर्ष त्या कॅटलॉग महापौरतांच्या माध्यमातून आणि आमच्या सहकारी नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने काम झालं. त्याच्यानंतर शेंडगे साहेबांचं आम्ही दरवेळेस त्यांना सांगत असतो की साहेब हा आम्हाला इथं असा निधी कमी पडतो, पण त्यांनी आमचंही कॅटलॉग भरून काढताना पूर्ण प्रभागाचा आणि पूर्ण नगर शहरामध्ये कसे कामं करता येईल, प्रामुख्याने महापौरतांचं आम्हाला एवढंच बोलणं होतं की कॉन्क्रीटचे रोड मजबूत कॉन्क्रीटचे रोड झाले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा असती की डांबरीकरण नको, कारण आता आपण बघत आहे नगर शहरामध्ये सर्वच भागामध्ये कॉन्क्रीटचे रोड मोठ्या प्रमाणात होत आहेत. या ठिकाणी 10 नाही 20 नाही तब्बल 50 लाख रुपयाचा निधी महापौरताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झाला आहे. असंच लक्ष 2.5 वर्षापूर्वी महापौरताईंनी ज्या टायमाला महापौर पदाचा पदभार स्वीकारला आणि कल्याण रोडचा पाणी प्रश्न असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, प्रामुख्याने गरजा ओळखून त्या ठिकाणी पूर्ण केल्या. खऱ्या अर्थाने महापौरताई तुम्ही दरवेळेसच प्रत्येक प्रभागामध्ये, म्हणजे आत्ता जवळजवळ 1-1.5 वर्ष झाले इलेक्शन, म्हणजे अजून आमचे आता हे नगरसेवक नाहीत, पण अजूनही आमचे कामं इतके पेंडिंग ठेवलेत, म्हणजे इतके कामं राहिलेले आहेत की ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून ते पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल मनापासून आभार. जय महाराष्ट्र.
गीते हॉस्पिटल मार्ग या ठिकाणी महापौर शेंडगेताईच्या निधीतून आज काँक्रिटीकरण रोडचा शुभारंभ होत आहे. त्या निमित्ताने आपल्या बालिकाश्रम रोडमधील सर्व परिसरातील डॉक्टर लोक असतील, नागरिक, शिक्षक लोक असतील, सर्व उपस्थित राहिले, त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो व आमचे गटनेते शिवसेनेचे शेंडगे साहेब, नगरसेवक श्यामाप्पा नळकांडे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे आणि सर्व मित्रपरिवार आज इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये ज्याप्रमाणे 5 वर्षामध्ये जसा विकास होत चालला आहे, जो पाहतोय नगर शहरासहित प्रभाग क्रमांक 8मध्ये हा सर्व आपल्या महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व नागरिकाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालिकाश्रम रोडवरील कामाच्या बाबतीमध्ये तत्पर असणारे सर्व नगरसेवक या ठिकाणी आज या कामानिमित्त उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार. स्थानिक स्वराज्य संस्थांचे कुठलेही इलेक्शन्स गेल्या 2 वर्षापासून नसताना आणि कुठल्याही पदावरती कुठलीही व्यक्ती नसतानाही आज इतक्या हिरिरीने हे सगळे इथे येत आहेत. संजू भाऊ आणि रोहिणीताईंचं कायमच या ठिकाणी वावर असतो आणि त्यांचं येणं जाणं असतं आणि लक्षही असतं. त्यामुळं सदर परिसरातील नागरिकांच्या कुठल्याही समस्या, शामराव म्हणा, संदीप भाऊ किंवा सचिन शेठ, या सगळ्यांच्या माध्यमातून बऱ्याचदा त्या सॉल्व्ह केल्या जातात आणि अशाच पद्धतीने आपली इन्व्हॉल्वमेंट आणि इथून पुढचं काम हे तुमच्या पद्धतीने चांगलं होत राहील. आम्ही कायम आपल्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.